मी वैभव Tirthaa Vaibhav चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या संपूर्ण दिवसभरात आपण राजापूर आणि परिसरातील विविध देवस्थानांना भेटी देत आहोत. सध्या आपण श्री क्षेत्र केळवली येथील परमपूज्य गगनगिरी सेवाश्रम या ठिकाणी आलो आहोत. अतिशय प्रशस्त आणि शांत असा या आश्रमाचा परिसर आहे. येथील श्री गगनगिरी स्वामींचं आपण दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर या अतिशय शांत आणि प्रसन्न परिसराची पाहणी आजच्या भागात आपण करणार आहोत. तर चला मग श्री गगनगिरी स्वामी यांचं दर्शन घेऊ.
मावळतीकडे झुकलेल्या सूर्यनारायणाने आपल्या सोनेरी किरणांनी अवघ्या पृथ्वीला एक वेगळा साज चढवला होता. तर अगदी कापूस पिंजून ठेवावा अशा पद्धतीने आकाशात ढग जमा झाले होते आणि या विहंगम वातावरणात डौलाने फडकणारा भगवा ध्वज पाहून एक वेगळाच उत्साह संचारत होता. या सेवाश्रमाचा परिसर अतिशय प्रशस्त व शांत आहे. मंदिर आणि त्यासमोर भव्य असा सभामंडप आहे. सभामंडपाच्या सुरुवातीलाच परमपूज्य गगनगिरी महाराज यांची मूर्ती आहे. अतिशय प्रसन्न असे भाव या मूर्तीच्या चेहऱ्यावरती आहे. सेवाश्रमामध्ये भाविकांसाठी अनेक सोयी सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे. त्याचबरोबर महाप्रसाद गृहही या ठिकाणी आहे. या ठिकाणी भाविकांसाठी प्रसाद तयार केला जातो. एक छोटेखानी भक्त निवासही भक्तांच्या सोयीसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. सभामंडपाच्या मधोमध पिंपळ वृक्षाचं अतिशय व्यवस्थितपणे जतन करण्यात आलेलं आहे. परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या वास्तव्याने, पदस्पर्शाने अनेक ठिकाणी अनेक गावे पुनीत झालेली आहेत. त्यापैकीच एक सुंदर गाव म्हणजे राजापूर तालुक्यातील केळवली. या केळवली गावातील काही व्यापारी मीठ व गुळाचा व्यापार करीत असत. ओझी वाहण्यासाठी हे व्यापारी प्रामुख्याने बैलाचा वापर करीत असत. दरम्यान एके दिवशी गावातील एका व्यापाऱ्याचा बैल चुकला आणि तो गगनगडाच्या दिशेने गेला. त्या बैलाच्या शोधात व्यापारी गगनगडावर पोहोचले तर तो चुकलेला बैल गगनगडावरील एका गुहेच्या प्रवेशद्वारासमोर स्तब्ध उभा होता. व्यापाऱ्यांना मोठे कुतूहल वाटले. एका निबिड अरण्यातील गडावरील एका गुहेच्या समोर हा बैल असा कसा स्तब्ध उभा राहिला? या कुतूहलापोटी या व्यापाऱ्यांनी गुहेमध्ये जाऊन पाहिले तर या गुहेमध्ये एक योगी ध्यानस्थ बसले होते. व्यापारी काही वेळ तेथेच थांबले. त्यांनी त्या योगी सत्पुरुषाची आस्थेने चौकशी केली. योगी महाराजांच्या दर्शन आणि अमृतवाणीने ते व्यापारी भारावून गेले. पुढील काळात हे व्यापारी सातत्याने गगनगडावर महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले. या व्यापाऱ्यांबरोबरच गावातील अन्य ग्रामस्थही च्या दर्शनाला नियमितपणे येऊ लागले. महाराजांनीही केळवली गावी येऊन गावातील सर्व भक्तांना दर्शन द्यावे अशी विनंती सातत्याने हे भक्त करू लागले. भक्तांच्या आग्रहाखातर महाराजही अधूनमधून केळवली गावी जाऊ लागले. गावातील पिंपळाच्या पारावर, नदी किनारे तर कधी कधी नदीमध्येही महाराज ध्यानस्थ बसत. काही काळानंतर महाराजांनी या गावामध्ये आश्रमाची निर्मिती करण्यास सांगितले. ज्या पिंपळाच्या पाराजवळ महाराज ध्यानस्थ बसत तेथेच भक्तांनी आश्रम उभा केला. आश्रम उभा झाल्यानंतर आश्रमाच्या उद्घाटनासाठी येण्याची विनंती भक्तांनी महाराजांना केली. त्यानुसार गगनगिरी महाराजांनी केळवली येथे जाऊन आपल्या शुभ हस्ते या आश्रमाचे उद्घाटन केले. याच पवित्र वास्तूचे दर्शन आज आपण घेत आहोत. Tirthaa Vaibhav चॅनलच्या माध्यमातून करीत असलेल्या कामाबद्दल सेवा आश्रमाकडून माझा छोटेखानी सत्कारही या ठिकाणी करण्यात आला.
बोला परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय.